एक दाट जंगलाने वेढलेला छोटासा देश. तिथे हिरवीगार केळीची शेते सर्वत्र पसरलेली आहेत. अचानक रात्रीच्या अंधारात बंदुकीने सज्ज असलेले लोक एका ट्रेनवर हल्ला करतात. ते सरकार पाडण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या मागे आहे एक अमेरिकन कंपनीचा पैसा. हे काही हॉलिवूडचा चित्रपट नाही, ही खरी घटना आहे. होंडुरास देशातील एकोणावीसशे अकराची क्रांती. तिथे एक फळ कंपनीने पूर्ण देश आपल्या हातात घेतलेला. तुम्हाला माहिती आहे का अशा देशांना बनाना रिपब्लिक का म्हणतात? आजच्या व्हिडिओत आपण हे रहस्य उघडणार आहोत. जर तुम्हाला राजकारण, इतिहास आणि कंपनीच्या कटकारस्थानांची आवड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत पहा, कारण यात असे किस्से आहेत जे तुम्हाला आश्चर्यचकित करून ठेवतील. मित्रांनो, बनाना रिपब्लिक हा शब्द ऐकला की तुमच्या मनात काय येतं? कदाचित एक कपड्यांचा ब्रँड किंवा केळ्यांनी भरलेलं उष्णकटिबंधीय बेट. पण खरं सांगायचं तर हा एक राजकीय शब्द आहे. याचा अर्थ असा देश जिथे लोकशाही फक्त नावाची असते, तिथे सरकार भ्रष्ट असतं, अर्थव्यवस्था फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून असते, जसं केळी विकणाऱ्यावर, आणि खरे मालक असतात विदेशी कंपन्या किंवा शक्तिशाली लोक. असे देश नेहमी अस्थिर असतात. तिथे सरकार पडणं किंवा नवं येणं सामान्य असतं. सामान्य लोक गरीब राहतात तर काही मुठभर लोक खूप श्रीमंत होतात. पण ही कल्पना कुठून आली? चला एकोणाविसाव्या शतकाच्या मागे जाऊया. ही कहाणी सुरू होते अमेरिकन लेखक O. Henry पासून. अठराशे नव्वदच्या दशकात O. Henry होंडुरासमध्ये लपून बसलेले होते, कारण अमेरिकेत त्यांच्यावर बँक फसवणुकीचा आरोप होता, म्हणून ते पळालेले होते. तिथे त्यांनी पाहिलं की अमेरिकन कंपन्या, विशेषतः युनायटेड फ्रूट कंपनी, पूर्ण देश चालवते. केळीचा व्यवसाय इतका मोठा होता की या कंपन्या सरकार बनवत आणि पाडत होत्या. एकोणावीसशे एक मध्ये ओ हेनरीने त्यांच्या एका छोट्या गोष्टीत पहिल्यांदा बनाना रिपब्लिक हा शब्द वापरला आणि एकोणावीसशे चार मध्ये त्यांच्या कॅबेजेस अँड किंग्स या पुस्तकात तो प्रसिद्ध झाला. त्यांनी होंडुरासला अँकोरिया नावाच्या काल्पनिक देशात दाखवलं. तिथे केळीमुळे सर्व काही घडत, राजकारण, पैसा, सर्व. पण हे फक्त गोष्ट नव्हती, तर खरं आयुष्य होतं. आता विचार करा, हा शब्द का वापरतात? बनाना रिपब्लिक म्हणजे असे देश जिथे पैसा कमावणं फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून असतं, जसं केळी, कॉफी किंवा तेल. हे देश विदेशी पैशांवर चालतात, पण त्या कंपन्या देशाला लुटतात. सरकार कमजोर असतं कारण नेते कंपनींच्या खिशात असतात. याचा परिणाम काय? भ्रष्टाचार, गरीब आणि श्रीमंत यांच्यात खूप फरक आणि राजकारणात नेहमी गडबड.
उदाहरणार्थ, जर एखादा नेता कंपनीला विरोध करेल तर लगेच सरकार पाडलं जातं. हा शब्द एक सावधानता आहे की भांडवलवाद आणि साम्राज्यवाद कसे मिळून लोकशाहीला कमजोर करतायत. आजकाल हा शब्द कोणत्याही भ्रष्ट व्यवस्थेसाठी वापरतात. जसं अमेरिकेत काही लोक ट्रम्पच्या काळात म्हणत होते की देश बनाना रिपब्लिक होत चाललेला आहे. पण खरं सांगायचं तर ही मुख्यतः लॅटिन अमेरिकेची कहाणी आहे. चला आता काही उदाहरणं पाहूया. पहिलं आणि सर्वात प्रसिद्ध उदाहरण आहे होंडुरास. एकोणावीसशे दहा मध्ये अमेरिकन व्यावसायिक सॅम्युअल जेमुरी, जे कॅयुमेल फ्रूट कंपनीचे मालक होते, यांनी पाहिलं की होंडुरास सरकार त्यांच्या व्यवसायावर कर वाढवत आहे. त्यांनी काय केलंय? पैसे देऊन भाडोत्री सैनिक घेतले आणि राष्ट्रपतीला पाडलं. नवं सरकार आलं आणि कर माफ झाले. जेमुरीचा व्यवसाय वाढला. हीच बनाना रिपब्लिकची सुरुवात, जिथे एक फळ कंपनी देश चालवते. कल्पना करा, एक माणूस जो न्यू ऑर्लियन्स मध्ये केळी विकण्यापासून सुरू झाला आणि शेवटी पूर्ण देश नियंत्रित करतो. दुसरं उदाहरण ग्वाटेमाला. एकोणीसशे पन्नासच्या दशकात राष्ट्रपती जॅकॉबो आर्बेज यांनी जमीन सुधारणा सुरू केली. ते गरीब शेतकऱ्यांना जमीन देऊ इच्छित होते, पण युनायटेड फ्रूट कंपनीकडे देशाची बेचाळीस टक्के जमीन होती, ती उगाच पडून होती. कंपनीने अमेरिकन सरकारला सांगितलं की ऑर्बेस कम्युनिस्ट आहे. सीआयए ने ऑपरेशन पीबीएक्सजी नावाची मोहीम चालवली आणि एकोणीसशे चोपन्न मध्ये सरकार पाडलं. याचा परिणाम, ग्वाटेमालात वर्षानुवर्ष गृहयुद्ध चाललं, लाखो लोक मारले गेले. ही कहाणी सांगते की बनाना रिपब्लिक मध्ये विदेशी फायदा देशांच्या स्वातंत्र्यापेक्षा मोठा असतो. कोलंबियाची कहाणी तर आणखी रोमांचक आहे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये युनायटेड फ्रूट कंपनीच्या शेतात हजारो मजूर संपावर गेले. त्यांना चांगला पगार आणि चांगल्या सुविधा हव्या होत्या. कंपनीने सरकारला सांगितलं की हे कम्युनिस्ट आहे. सैन्य आलं आणि बनाना हत्याकांड घडलं. शेकडो मजुरांना गोळ्या घातल्या. गॅब्रिएल गार्सिया मार्केसच्या one hundred years of solitude या पुस्तकात या घटनेचा उल्लेख आहे. ते म्हणतात की सरकारने मृतदेह ट्रेनमध्ये भरून समुद्रात फेकले. हा किस्सा सांगतो की बनाना रिपब्लिक मध्ये माणसांच्या हक्कांना किंमत नसते, फक्त पैसा महत्वाचा असतो. कोस्टारिका आणि निकारगुआ याच प्रकारात येतात. कोस्टारिकात कंपनीने रेल्वे बांधली, पण बदल्यात जमीन आणि कर सूट घेतली. निकारगुआत अमेरिकन सैन्याने अनेकदा हल्ला केला जेणेकरून कंपन्या सुरक्षित राहतील. यांना बनाना युद्धे म्हणतात. अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे चौतीस पर्यंत अमेरिकन लॅटिन अमेरिकेत वीस पेक्षा जास्त वेळा सैन्य पाठवलं, मुख्यतः केळी कंपन्यांना वाचवण्यासाठी. आता आजच्या काळात बोलूया. बनाना रिपब्लिक संपेल का? नाही. आज व्हेनेझुएलाला अनेक जण असंच म्हणतात. तेलावर अवलंबून भ्रष्ट सरकार, खूप महागाई आणि विदेशी हस्तक्षेप. निकोलस मादुरोच्या सरकारवर निवडणुकीत फसवणुकीचे आरोप आहेत. अर्थव्यवस्था पूर्ण कोलमडली गेली आहे. झिम्बाब्वे ही असंच उदाहरण आहे. रॉबर्ट मुगाबेच्या काळात महागाई इतकी वाढली की अब्ज डॉलरच्या नोटा छापल्या.
अर्थव्यवस्था तंबाखू आणि खाणींवर टिकलेली होती. विदेशी कंपन्या लुटत राहिल्या. काही लोक पाकिस्तान किंवा बांगलादेशलाही असंच म्हणतात, जिथे कापड उद्योगावर सगळं अवलंबून आहे आणि rajkaran अस्थिर आहे. पण लक्षात ठेवा, खरी बनाना रिपब्लिक ही कंपनीच्या साम्राज्यवादाशी जोडलेली आहे. मित्रांनो, या गोष्टी सांगतात की एक साधं फळ कसं जगाच्या राजकारणाला बदलतं. पण विचार करा, आजही असे देश तयार होत आहेत का? चीनच्या बेल्ट अँड रोड योजनेत अनेक आफ्रिकन देश कर्जात अडकतायत. ते नवे बनाना रिपब्लिक आहेत का? तुम्हीच सांगा. जर हा व्हिडीओ आवडला असेल तर नक्कीच लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करिता Spectrum Academyच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.